आज आदरणीय पवार साहेबांची भेट घेतली माझी भूमिका आघाडीबरोबर ठाम आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे आता त्याचा निर्णय ते घेतील पण याच ठिकाणाहून आपले पाहुणे देखील या ठिकाणी इच्छुक अनेक जण आहेत हो असं का करता चालेल लोकशाही आहे प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत भावना असतात बोलत असतात मागणी करत असतात ते स्वागतारी आहे जेवढ्या मागण्या अधिक तेवढं स्वागतारी आहे मला अधिक बोलू नका म्हणून मी सांगितलं तर अगोदर आणि मला गुंतवता का काडीमोड काडीमोडनं मी अजितदाबाच्या पक्षात कधी गेलोय मी राष्ट्रवादीतच आहे कुणी सांगितलं तुम्हाला मी कधीही शरद पवार गटाचा राजीनामा पूर्वी दिलेला नव्हता नवीन प्रवेश नाही माझा ते घर माझंच आहे चला